आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी एकटाच नाही तर आमचे आलेले सर्व कार्यकर्ते असतील आणि तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. ते एवढ्यासाठी की गेली 25-30 वर्षापूर्वी कुकडेश्वर आदिवासी हिरडा कारखाना, मग या ठिकाणी मनोहर सेठ असेल, बांगे साहेब असतील, शिवाजी डोंगरे असेल, मारुती सेठ असेल, आमचा नाथा शिंगाडे असतील, खेडचे गेनभाऊ वाजे असतील, तानाजी शेळके आंबेगाव तालुक्यातले असतील, मोरमारी साहेब असतील, आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊन या कारखान्याची स्थापना केली संस्थेची. आणि इथे तरुणांना रोजगार मिळावा, हिरड्याला बाजारभाव मिळावा म्हणून त्या हेतूने हा कारखाना आम्ही चालू केला. आणि चालू केल्यानंतर पुढे त्याचा कॉस्ट वाढली, आमदार साहेबांनी सांगितलं तसं बऱ्याच अडचणी आल्या. आणि मग त्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सातत्याने आमदार साहेबांकडे जा, आपल्या तालुक्याचे जे जे प्रतिनिधी सगळ्यांकडे जाऊन आम्ही ते पाठपुरावा करत राहिलो, परंतु यश येत नव्हतं. योगायोगाने जे मला आज आनंद वाटतोय की अतुल शेट्टी त्यामध्ये लक्ष घातलं. लक्ष घातल्यानंतर खरं तर याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान जे असेल ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं आहे. कारण त्यांच्या प्रयत्नामुळेच खरं तर हा सगळा आजचा विशेष बाब म्हणून मंत्रिमंडळामध्ये जी मान्यता मिळाली ती अजितदादांची. आणि मग त्याचबरोबर मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपल्या सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब असतील आणि ह्या सर्व यंत्रणेमध्ये अब्दुल सत्तार साहेब असतील, जे जे डिपार्टमेंट या सहकारी संस्थेशी निगडीत आहे त्या सर्व मंडळींनी सहकार्य केल्यानंतर खरं तर त्यावेळेला आदरणीय कैलासवासी वल्लभशेठ बेनके साहेब आपल्यामध्ये आज नाही आहेत. कारण त्यावेळेला सुरुवातीला त्यांच्या प्रेरणेतूनच खऱ्या अर्थाने त्यावेळेला आम्हाला मान्यता मिळाली होती. आणि ती मिळाल्यानंतर आम्ही पुढे मशिनरी सरकारच्या नियमाप्रमाणे, सगळं सहकार आयुक्तांच्या नियमाप्रमाणे त्याचं टेंडर होऊन मशिनरी आली, जागा घेतली, सगळ्या बाबी त्याच्यामध्ये पूर्ण केल्या. काही प्रमाणामध्ये आम्ही पावडर काढायला प्रकल्प चालू पण केला आणि पुढे कोरोनाच्या काळामध्ये तो बंद पडला. त्यानंतर पुढे आम्हाला काहीच करता आलं नाही. आता आम्हाला असं वाटलं की बाबा नाबार्डचं कर्ज असल्यामुळे आता आमचा लिलाव होऊन झालेली प्रक्रिया बंद पडणार, परंतु अतुल शेटनी मनावर घेतलं आणि सर्वांना एकत्रित बोलून आम्हाला दादांबरोबर मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या अनुषंगानं दादांनी त्याच्यामध्ये अतिशय म्हणजे मनपूर्वक लक्ष घातलं की हा प्रकल्प काही झाला तरी आदिवासीचा प्रकल्प हा उभा राहायला पाहिजे. आणि मग त्याच्यासाठी आमच्या सहकारी मित्र भाऊ देवडे असतील, ते सातत्यानं आमच्याबरोबर असायचे, साहेबांना फोन करायचे, अजिंक्य असेल, सर्वांनी आम्ही एकत्रित टीम वर्क केलं आणि आजचा दिवस खऱ्या अर्थानं एक आनंदाचा म्हणावा लागेल.